नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना चालू झालेली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना यावर्षी 2% रक्कम ही भरावी लागणार आहे आणि 2% रक्कम तर भरावी लागणार, मात्र शासनाने आता हंगाम 2025करिता अग्रिम राज्य हिस्सा जो काय असतो पीक विमे हप्त्यापोटी या कंपन्यांना वितरित करण्यासाठी जे काही एस्क्रो अकाउंट उघडलं होतं त्या अकाउंटमध्ये उपलब्ध करून देण्याबाबतचा एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर तो शासन निर्णय आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025करिता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम 1530 कोटी इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी योजनेच्या एस्क्रो बँक खात्यामध्ये उपलब्ध करून देण्याबाबत असा हा शासन निर्णय 7 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयानुसार केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचना 6/11/2024 तसेच केंद्र शासनाने 1/4/2025 व 11/4/2025 रोजीच्या पत्रान्वये प्रधानमंत्री पीक विमा योजना अंमलबजावणीच्या अनुषंगाने दिलेल्या सूचना आणि तदनुषंगाने संदर्भ क्रमांक 8 अन्वये कृषी आयुक्तालयाने सादर केलेली मागणी याचा विचार करता सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025करिता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम 1530 कोटी इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी योजनेच्या एस्क्रो बँक खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदरची रक्कम खरीप हंगाम 2025करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या इतर हंगामाकरिता अनुज्ञेय असणार नाही. प्रस्तुत बाबीवर होणारा खर्च खालील लेखा शीर्षाखाली सन 2025-26 करिता मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागविण्यात यावा. त्यानंतर मित्रांनो, सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचना व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णयानुसारच खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची असणार आहे. असा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपल्याला शासन निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा शासन निर्णय आपल्याला सविस्तर वाचायचा असेल तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन वाचू शकता. धन्यवाद.